मी 6 वाजता उठतो, मी 6 वाजता उठतो, मी 6 वाजता उठतो. अहो, तुम्हाला झोप लागत नाही टेन्शनमुळे, त्याला आम्ही काय करायचं? 6 वाजता उठून कुठे गरीब शेतकऱ्याला भेटायला गेलेले दिसले ना आम्ही तुम्ही कोणाला? तुम्ही बघा होता तीच लेती, तीच वाळू आणि तोच इंजिनियर तुमच्या बरोबर. मग 6 वाजता उठून फायदा काय? आणि 6 वाजता कोण उठत नाही हो? आम्हाला सिन्नरकरांना माहिती आहे, आमचा बाप तर 4:30 वाजता उठायचा. जेव्हा 4:30 वाजता पहिली गाडी यायची बॉम्बे सेंट्रल स्टेशनला, तेव्हा माझा आजोबा जो हमाल होता तो त्या गावात गाडीजवळ धावत जायचा आणि बॅगा उचलायचा, तेव्हा माझ्या बापाला उठवायचा. तेव्हा 4:30 आणि 5चं कौतुक महाराष्ट्राला सांगू नका. कोंबडा आरवण्याच्या आत शेतकरी शेतात दाखल झालेला असतो, तेव्हा सूर्य वरती यायचा असतो. तुम्ही तर मस्त एसी मध्ये झोपता हो. जा मुंबईला बघा, आजही लालबागच्या चाळीत राहणारा मिल कामगार, आजही डबावाला, अनेक कामगारांची घरं अशी आहेत जी सकाळी 6 वाजता स्वयंपाक करून मोकळी झालेली असतात. तेव्हा 6 वाजता, 6 वाजता उठतो, 6 वाजता, 6 वाजता उठतो हे सांगू नका. काही मोठं तुम्ही महाराष्ट्रावर उपकार केलेले नाहीत. आज जे काही आहेत ते आमच्या बापामुळे आहात. ते ऋण विसरले आहात. ते ऋण महाराष्ट्राचे मतदार तुम्हाला आठवण करून देतील. आणि ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्रात गद्दारी केली आहे, ज्यांनी ज्यांनी गद्दारीला मदत केली आहे, त्यांना काढल्याशिवाय महाराष्ट्र शांत बसणार नाही, असं वचन मी तुमच्याकडनं घेतो. आणि परत एकदा तुमच्याकडनं एकच अपेक्षा ठेवतो की गद्दारीला थारा नाही, गद्दारी काढल्याशिवाय थांबणार नाही.